महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ ऑनलाईन सेवा पूर्ववत करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा यांना इरफान शेख यांच्या वतीने निवेदन. सोलापूर शहर राष्ट्रवादी वाहतूक सेलच्या वतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीने ऑनलाईनद्वारे फॉर्म भरण्याचे सध्या काम डब्ल्यू एफ सी केंद्र यांना देत असून सदर केंद्रात फक्त नोंदणीकृत कामगारांना लग्न झाल्यानंतरचे अनुदान, प्रसूती झाल्यानंतर मिळणारे अनुदान, शैक्षणिक स्कॉलरशिप, घर बांधण्यासाठी मिळणारे अनुदान, वैद्यकीय खर्च व बांधकाम कामगार नोंदणी कार्ड इत्यादी लाभ मिळवून देण्याचे काम या सदरील डब्ल्यू एफ सी केंद्राला देण्यात आले होते. सदर केंद्र रद्द करण्यात यावे, जेणेकरून भविष्यात लोकांची होणारी आर्थिक लूट थांबवून पूर्वीप्रमाणे कोणत्याही ऑनलाईन सेवा केंद्रात भरू शकतात. याबाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा बांधकाम ऑफिसच्या सचिव साहेबांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केले आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. तरी सदरील साईट ऑनलाईन प्रणाली तात्काळ सुरू करून भविष्यात लोकांना होणारे त्रास थांबवून ही सेवा उर्वरित ऑनलाईन प्रमाणे सुरू करण्यात यावी, यासाठी निवेदन देण्यात आले. लवकरच सदर विषयाची चर्चा करून काम मार्गी लावू असे दादांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, फैयाज सय्यद आदी उपस्थित होते.